वधूने स्टेजवरच वराच्या मित्राचे केस ओढून मारहाण केली, viral video संतप्त वधूने बारातीला मारहाण केल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहे आणि तो पाहिल्यानंतर लोकांना हसू देखील आवरता येत नाही. सोशल मीडियावर धुमाकूळ घालणाऱ्या या अनोख्या वधूच्या व्हायरल व्हिडिओमध्ये तुम्हीही पहा. लग्नाचा दिवस कोणत्याही मुलीसाठी खूप खास असतो. लग्नाची तारीख निश्चित होताच लोक खरेदीला सुरुवात करतात. साधारणपणे अशा प्रकरणामध्ये जर मुलीला काही आवडत नसेल तर तिचा राग सातव्या आकाशाला पोहोचतो. अशाच एका संतप्त वधूचा व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे, ज्यामध्ये वधू लग्नाच्या मिरवणुकीत आलेल्या बारातीला मारहाण करत असल्याचे दिसून येत आहे. व्हिडिओमध्ये वधू आणि वर स्टेजवर उभे असल्याचे दिसत आहे. वरमाला समारंभ चालू आहे. हातात फुलांचा हार घेऊन वधू सजत आहे, पण वधू वराला फुलाचा हार घालण्यासाठी पुढे जात असताना लग्नातील एक खोडकर पाहुणा वराला मागे खेचतो.